या बातमीपत्राचं प्रायोजक आहे पूर्व विभागातील नावाजलेले उद्योजक श्री राजय्या प्रभाकर गज्जम यांचे प्रभाकर स्टील. पत्ता B 12, Padmashali Nagar, MIDC Akkalkot road, lifeline chemical factory जवळ, तंबाखे फेवर समोर, सोलापूर. प्रोप्रायटर राजय्या गज्जम, 9423591259, 8087551679. प्रभाग क्रमांक 12 MIDC येथील हा परिसर आहे. इथं दिवसेंदिवस चोरीचा प्रकार देखील वाढलेला आहे. तर फक्त निवडणुका आल्या की भाजपला मतदान करा असं जनजागृत करणारे हेच नगरसेवक आता विकासापासून वंचित लोकांना ठेवलंय. आता मात्र विकासाचा विचार न केल्यानंतर प्रशासनाकडे बोट दाखवणारे हेच माजी नगरसेवक. प्रभाग क्रमांक 12 काही पोलवरची लाईट देखील बंद होते. त्यावरती JanadarpanNews चॅनलचे प्रतिनिधी योगीनाथ स्वामी यांनी झाडबुके यांना फोनवरती संपर्क साधल्यानंतर ते विकासाचा ऐकून घेण्याच्या मनस्थितीत नव्हते. तर माजी नगरसेविका ही त्यांची सून आहे, परंतु सासऱ्याचाच रुबाब जास्त होता. यावर आपण पहिल्या बातमीचा भागमध्ये फोनवरचं संभाषण वादग्रस्त पाहिलं. यावर JanadarpanNews चॅनलची टीम प्रभाग क्रमांक 12 मध्ये पोहोचली. त्यावेळेस तेथील नागरिक हे नगरसेवकाच्या विरोधात आक्रमक पाहायला मिळाले. अनेक वर्षापासून विकासापासून दूर ठेवले ही सत्यता JanadarpanNews चॅनलच्या वतीने दाखवण्यात येते.
नमस्कार सोलापूरकर, JanadarpanNews चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मी प्रतिनिधी योगीनाथ स्वामी. आपण आलेलो आहोत प्रभाग क्रमांक 12. महाराष्ट्र राज्यातील विधानसभा निवडणुका संपलेली आहे. आता येणारा जो निवडणुका आहे तो म्हणजेच महानगरपालिकाची निवडणुका. पण विशेष करून सांगायचं झालं तर प्रभाग क्रमांक 12मध्ये विकासाचा कामं हे कुठंच आपल्याला दिसू शकत नाही. कारण स्मार्ट सिटी जे आपण म्हणत आहोत ते स्मार्ट सिटी अर्थात या ठिकाणी कचरामय स्मार्ट सिटी असं झालेलं आहे. तर आपल्यासोबत काही नागरिक आहेत, आपण त्यांच्याशी जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. नमस्कार सर, कोण आहेत नगरसेवक आपल्या इथले?
कोंडेल साहेब आहेत, झाडबुके साहेब आहेत, अजून डॉक्टर अनगिरे साहेब आहेत.
या तिघांपैकी कोण येतं इथं?
आज तिघांपैकी आता कोण येतं ते माहीत नाही, पर आमच्या एरियात तर विठ्ठलनगर भाग 1, भाग 2 याच्यामध्ये काही डेव्हलप नाही. अजून आमच्याकडं मेन पाण्याची व्यवस्था नाही आहे.
तक्रार कुणापाशी नेला होता तुम्ही?
आम्ही प्रणितीताई त्यांच्याकडेही तक्रार केलेली आहे रीतसर. अजून MSCBला बी आम्ही तक्रार केलेली आहे की आम्ही दरवेळी करतोच ना.
नगरसेवकाकडे कधी गेलतात का नाही? नाही, माजी नगरसेवक आता सध्या कुठल्या नगरसेवकाकडे गेलता नाव?
आम्ही कोंडल साहेबला बी भेटलेलं आहे, अजून डॉक्टर अनगिरे साहेबांना बी भेटून साहेब दाखवलेलं आहे. हे बघा, हे पूर्ण कचरापट्टी झालेली आहे.
मग यावरती काय म्हणतात?
पाण्याची आता हे मेन ह्या आमच्या एरियामध्ये पाईपलाईन नाही आहे. पाईपलाईन नसल्यामुळं रोड नाही झालं आहे. त्याच्यामुळं अजून अंतर्गत विद्युत एकही खांब दिसणार नाही. बघा कसा लटका लागले.
खांब वायरी बघा आमचे घराचे अजून पूर्ण तुम्ही पूर्ण हे टॅक्स पेयर आहे. आम्ही सर्वजण इथले व्यवस्थित टॅक्स भरतो, महानगरपालिकेचे कोणीही चुकवत नाही. तरी आमची ही आता एक 20 वर्ष झाली जवळजवळ
म्हणजे विकासापासून वंचित आहे.
वंचित आहे, पूर्ण वंचित आहे 20 वर्षापासून. अजून एकही टॅक्स असं न भरणारे नाही, सर्वजण टॅक्स भरणारे.
तुम्हाला आश्वासन काय मिळालं नगरसेवकाकडनं?
करतो म्हणजे आता दरवेळी आम्ही जाऊन सगळ्यांना विनंती करून येतो, इथले लोक जाऊन.
आमच्या एरियामध्ये रोड नाही, ते लाईट नाही, ते पोल नाही, ते विठ्ठलनगर भाग 1मध्ये.
विठ्ठल नगर बाग
मी इथला रहिवासी आहे, आमचा कारखाना आहे इथं. हे बोळात यायला जायला दुनिया अडचण होते आम्हाला.
कोण आहेत नगरसेवक?
नगरसेवक झाडबुके आहे तिथं.
काय त्यांच्यापर्यंत पोहोचला नाही?
अजिबात आत्तापर्यंत एकदा पण आलं नाही, या बोळात आलं नाही.
बर.
आणि विठ्ठलनगर अजी हे मेन रोड बरोबर नाही सगळं.
झाडबुकेंचं नाव पूर्ण, नगरसेवकांचं नाव काय झाडबुकेंचं?
झाडबुके इथला नगरसेवक झाडबुके आहे.
बर.
शिवून
फोन वगैरे उचलतात त्यांनी तुम्हाला?
फोन उचलत नाही, काय नाही, येत नाही, काय नाही, भेटत पण नाही इथं.
बर, येतच नाही त्यांनी.
येतच नाही कधी.
मग तुम्ही त्यांच्या घरापर्यंत गेला होतात?
घर इथं त्यांनी घर सोडूनच गेलं इकडनं.
घर सोडूनच गेले, तरी देखील प्रभाग सांभाळत नाही.
हां, घर सोडून तिकडं इकडं. हां, प्रकाश सांभाळत नाही. आणि तिकडं आहे तर राहायला तिकडं नेहरूनगरला काय तर आहे त्यांनी.
ओके. पाहू शकता नगरसेवक झाडबुके यांचा कालच खास करून आम्ही JanadarpanNews चॅनलच्या माध्यमातून आम्ही देखील त्यांना तक्रार केलो होतो लाईटीच्या खांबाबद्दल. त्यांनी देखील आम्हाला बोलायचं विशेष ऐकायचंच नाही, पण जास्तच बोलणं होतं.
हां.
यावरती काय सांगाल तुम्ही? कारण की आम्ही तुमचे प्रश्नच आम्ही मांडत होतो. प्रभाग क्रमांक 12च्या विषयावरती आम्ही नगरसेवकांना धारेवरती धरलो होतो, पण तरी देखील त्यांनी ऐकायच्या मनस्थितीत नव्हते. यावरती काय सांगाल तुम्ही?
आणि आता आम्ही 2-3 वेळा गेलो, MSCBला गेलो, त्यांनी पण करतो करतो म्हटलं, येतो म्हणलं, सर्वे करतो म्हटलं, त्यांनी पण आलं नाहीत. ते झाडबुके इकडे फिरत पण नाही त्यांनी.
बरं, आता येणाऱ्या महानगरपालिकाच्या निवडणुका वेळेस काय करणार तुम्ही?
आम्ही जे काम आमचं जे काम झाल्यावरच आम्ही हे करणार, नाहीतर बहिष्कार करणार आम्ही इलेक्शनवर.
बरं, किती नगरसेवक आहेत आपल्या?
आपल्या इथं तीन नगरसेवक आहेत.
3 नगरसेवक आहेत. 3 नगरसेवकापैकी कोणी रिस्पॉन्स देतो का?
विनायक कोंड्याल केले तिकडं रोड वगैरे सगळं. आणि इकडं या सर्वे झालाय फक्त, आणि आता पर रोड झाला नाही आमच्या बोळात, पोल पण नाहीत, एक पण पोल नाही.
अजून टॅक्स पेयर आहे आम्ही सगळं.
आम्ही मागच्या बाजूने लाईट घेतलेला आहे.
ओके. पाहू शकता असे नागरिकांची समस्या आहे. लाईटीचं पोल देखील नाहीत. सुविधा जे असतो नागरिकांसाठी मूलभूत,
आणि पावसात तर दुनिया अडचण होतं आम्हाला यायला जायला, लहान लेकराला आणि म्हातार लोकांना दुनिया पडालेत.
बरोबर आहे, कारण की कुठलं तरी जीवित हानी होऊ नये याच्यासाठी दुर्लक्ष या नगरसेवकांचा आहे.
रोडाबद्दल सांगतो.
काय बोलणार का काका? बोला.
बोला.
कुठले नगरसेवकांचं काय नाव इथल्या?
कचरा नगरसेवक कोंड्याल,
झाड
कोंडेल.
झाडबुके.
झाडबुके कोंड्याल मी आहे इथं.
हा, काय विकास झाडबुकेकरांना बोललात का तुम्ही फोनवरती वगैरे? काय संपर्क
नाही, फोनवर काय बोललं नाही. आपलं राजू,
येतात का त्यांनी झाडबुके इथे?
नाही नाही
ते राजू नगरसेवकाचं नाव काय, अनगिरी,
अनगिरे सर.
अनगिरे.
अनगिरीकडे 2-3 वेळा तक्रार केलो आम्ही.
हा,
बघू तुम्ही त्यांचं लेटर पॅडवर आम्ही सही करून देतो, हे करतो म्हणतो ते, पण त्यांनी बी काय आलं नाही इकडे.
त्यांनी करतो म्हणतात. हा, बर. मग ह्यांनी झाडबुके
पण झाडबुकेकडे आम्ही गेलो नाही.
विनायक कोंड्याल
त्यांच्याकडे त्यांना फोन केलो 2-3 वेळा, रॉंग नंबर म्हणून बंद केले.
रॉंग नंबर म्हणून बंद केलं.
हा.
पाहू शकता, नागरिकांचा फोन जेव्हा करतात नगरसेवक सांगतात की रॉंग नंबर आहे. खरं तरी नंबर कुठला आहे ते तरी नगरसेवकांनी सांगावं. विशेष करून माजी नगरसेवक आहे, सध्या प्रशासनाच्या हातात कारभार आहे, परंतु माजी नगरसेवकांचं कर्तव्य एवढंच आहे की आपल्या नागरिकांच्या समस्या या प्रशासनाकडे पोहोचवण्याचं काम हे नागरिकांच्या वतीने माजी प्रतिनिधीचा हा काम आहे.
लहान लहान लेकरं आहेत, आम्ही कसं जावं कसं यावं सांगा बरं. असं एवढं घाण सगळीकडं, पावसाळ्यात तर काहीच नाही, घसरून
पावसाळ्यात घसरून पडतो.
कोण आहेत नगरसेवक इथले?
पडतो. इथले कोण होतं आता काय माहिती, काय जाडू आहेत मग बघा.
झाडबुके झाडबुके झाडबुके
बर बर, झाडबुके नगरसेवक आहेत. कधी येतात का? कधी बघितलात का झाडबुके सरांना?
आम्ही तरी आता किती दिवस
नाही बघितलात.
कसं हे सगळं पाय घसरतो पावसाळ्यामध्ये, कसं जावं, गाड्या पण पडते तिकडं.
लय घाण झालं बघ. लहान लहान लेकरं आम्ही घसरून पडून पडून जातो कामाला, तसं कसं यायचं सांगा.
करतो करतो म्हणून आता आम्ही येऊन इथं 25 वर्ष 26 वर्ष झाले, अजूनपर्यंत रोड नाही आणि पाईपलाईन नाही, काहीच नाही.
दरवर्षी टॅक्स
कुठल्या नगरसेवकाच्या घरी गेलता तुम्ही?
आम्ही ह्याला गेलो, दाडबुक्याच्या घरी गेलो होतो.
बरं, काय म्हणले झाडबुके त्यांनी?
त्यांनी म्हणले 4-5 घरांसाठी काय रिपेरी करावं, काय करावं? हा,
म्हणजे 4-5 घरे हे नागरिक नाहीत का इथे राहतात?
नाही नाही, आम्ही माणसं नाही, जनावर आहे.
हा, बर बर, म्हणजे त्यांच्यासाठी जनावर आहे असं त्यांनी म्हणतात.
हा म्हणतात.
बरोबर आहे. मग आता येणाऱ्या इलेक्शनला तुम्ही काय करणार? त्यांची जागा दाखवणार का तुम्ही?
आता दाखवावंच लागल.
हा, मग तुम्हाला काय म्हणले त्यांच्या घरापर्यंत गेल्यानंतर परत काय म्हणले परत भेटावर?
अवश्य दाखवा.
टँकरसाठी पण आम्ही जायचं, सारखं जात होतो, पण त्यांनी काय लक्ष देत नव्हतं. आम्ही असं दिवस काय आणि टॅक्स भरतो बरोबर. आता तर नळ बिल पण टॅक्स मध्ये यायला लागले.
मग इतर नगरसेवकांच्या घरी गेला नाही? इतर नगरसेवक 4,
हे इथल्या इथं जवळ आहे म्हणून गेलेलं आम्ही.
बरं, काय म्हणले त्यांनी? काय म्हणले?
कलंत्री आहे तेव्हा कलंत्रीकडे जायचं आम्ही टँकरसाठी, पण ते बिचारा कलंत्री केलेला.
गेलेले.
हा,
मग दुसरे अजून एक डॉक्टर अनगिरे आहेत, विनायक कोंडेल आहेत, त्यांच्याबद्दल काय सांगता?
कोणी काही करत नाहीत बघा. आम्ही गेलेल्या सगळ्यांकडे गेलेलं, पण कोणी काही करत नाही. हा,
नागरिकांची खूप मोठी समस्या आहे, कारण आजी आहेत हे कितींदा तर वेळेस इथे पडलेले आहेत.
पडले, अक्षरशः पडले, उचलायला कोण नाही, माहितीये का? इथं चिखलात
सभा वगैरे घ्यायला येते इथं.
या की, या. हा,
इथं सभा वगैरे घ्यायला येत आहे, पण सभेच्या मागच काय चाललंय ते त्यांना माहित नाही.
कोण आहेत नगरसेवक?
यांना माहित नाही.
इथं झाडबुके येतं, अनगिरे येतं, शिवशक्ती चौकात ना सभा वगैरे घ्यायला सगळ्यांना येत आहे.
आणखी रे आता
ते प्रणितीताई असो, खासदार असो, आमदार असो, सगळेजण.
प्रत्येकांची सभा होते इलेक्शनच्या टायमाला, पण नागरिकांची सभा होत नाही.
पण नाही होत.
त्या प्रणती तर काय म्हणली माहितीये का, अक्षरशः 15 दिवसात पाईपलाईन घालते आणि रोड करते.
हा, झालं का?
आता त्या गोष्टीला
25 वर्ष झाले आता, 25 वर्ष झाले. त्यांना विचारत जिथं सभा घेतात ना तिथंच त्यांनी मेन त्यांनी लक्ष नसतं त्यांचं. फक्त सभाच्या टायमाला ते तोंड तिकडं करून मंडप असतं, पण मंडपाच्या मागं काय चाललंय त्यांना माहित नाही.
हद्दवाढ होऊन 25-30 वर्ष झालेला आहे, एक पण नागरिक सुविधा नाही इथं.
हा.
एक इलेक्ट्रिक पोल नाहीत आमच्या बोळात आणि रोड नाहीत, पाईपलाईन नाही, ड्रेनेज झालेलं आहे फक्त.
आणि तुम्ही बघू शकता इथं कसं आहे, आत्ताच असं आहे, पावसाळ्यात तर दुनिया बिकट असते परिस्थिती.
चालायला येतच नाही, पावसाळ्यात चालायलाच
तर लहान
पावसा पूर्ण
येत नाही.
लेकरं असते तर चिखल होत आहे, कचरा होत आहे, मचरा असते, तर ते कोणाला लक्षच नाही.
चिखल चिखल होत आहे.
पण सभा घ्यायला मात्र इथे
काही नगरसेवकांना फोन वगैरे केला तुम्ही? या समस्या काही सांगितल्या
केलं केलं आहे.
आम्ही केलंय,
का?
केलंय, समक्ष
आम्ही
केलेलं आहे.
जाऊन भेटलो आम्ही, भेटलो करतो होत आहे.
समक्ष पण जाऊन भेटले, पण काही उपयोग नाही. ते हाय पालत्या घागरीवरच पाणी आहे.
ठीक आहे, नक्कीच आमची तुमची समस्या जी आहे ती आम्ही प्रशासनपर्यंत पोहोचण्याचं आम्ही नक्कीच काम करू. त्या नगरसेवकाच्या घरी गेलता तुम्ही?
आम्ही ह्याला गेलो, दाडबुक्याच्या घरी गेलो होतो.
बरं, काय म्हणले झाडबुके त्यांनी?
त्यांनी म्हणले 4-5 घरांसाठी काय रिपेरी करावं, काय करावं?
म्हणजे 4-5 घरे हे नागरिक नाहीत का इथे राहतात?
हा नाही नाही, आम्ही माणसं नाही, जनावर आहे.
हा, बर बर, म्हणजे त्यांच्यासाठी जनावर आहे असं त्यांनी म्हणतात.
हा म्हणतात.
बरोबर आहे. मग आता येणाऱ्या इलेक्शनला तुम्ही काय करणार? त्यांची जागा दाखवणार का तुम्ही?
आता दाखवावंच लागल.
हा, मग तुम्हाला काय म्हणले त्यांच्या घरापर्यंत गेल्यानंतर परत काय म्हणले परत भेटल्यावर?
अवश्य दाखवणार.
टँकरसाठी पण आम्ही जायचं, सारखं जात होतो, पण त्यांनी काय लक्ष देत नव्हतं. आम्ही असं दिवसा काय आणि टॅक्स भरतो बरोबर. आता तर नळ bill.
Varun financial services, SBU mutual benefits fund, आपला पैसा सुरक्षित व योग्य ठिकाणी गुंतवणूक करून आर्थिक लाभ मिळवून देणारी संस्था. गेल्या 3 वर्षापासून सोलापूर, महाराष्ट्रासह आंध्र, तेलंगणा, कर्नाटकातील गुंतवणूकदारांना आर्थिक साक्षरता बनवत योग्य मार्गदर्शन. वरुण फायनान्शियल सर्व्हिसेस अधिकृत सेबीच्या नियमानुसार association of mutual fund in India नोंदणीकृत म्युच्युअल फंड डिस्ट्रीब्युटर विजयकुमार अंकम यांच्याकडून गेल्या 18 वर्षापासून गुंतवणूकदारांना फायदेशीर आणि योग्य मार्गदर्शन.
मागील 44 वर्षामध्ये अनेक वेळा मार्केट अनेक कारणामुळे कोसळलेला आहे, पण थोडंसं मार्केटला वेळ दिला तर ते परत रिकवर होऊन चांगलं रिटर्न दिलेला आत्तापर्यंतचा हा मार्केटचा अनुभव आहे. त्यामुळे म्युच्युअल फंडामध्ये जरी जोखीम असलं तरी आपल्याला चांगले रिटर्न्स मिळू शकतात.
सल्ला: प्रत्येक महिन्यात गुंतवणूकदारांना योग्य मार्गदर्शनासाठी आर्थिक जागरूकता अभियान शिबिराचं आयोजन, गुंतवणुकीत आर्थिक परतावा आणि विविध फायनान्शियल कर्जाची सोय, प्रायव्हेट कंपनी, ट्रस्ट, देवस्थान, शाळा, महाविद्यालय, पतसंस्था, बँकेतील आर्थिक गुंतवणुकीसाठी योग्य मार्गदर्शन. याशिवाय मेडिक्लेम, लाईफ इन्शुरन्स, वाहन विमा आदी सुविधा फक्त आणि फक्त Varun financial services, SBU mutual benefits funds. संपर्क विजयकुमार अंकम, मोबाईल क्रमांक 9226389292. शाखा नंबर 1, गव्हर्नमेंट पॉलिटेक्निक, गुर्रम हॉस्पिटल जवळ, सोलापूर. शाखा number 2, SBU mutual benefits fund, Kanale complex, state बँकेसमोर, सोलापूर.